हॅलो, shree swami samarth. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. मी गावी गेलेली तेव्हा सगळे झाडं माझे सुकलेत. मला झाडं लावायचे आता पूर्ण कुंड्या रिकाम्या आहेत आणि त्या सगळ्याच लावायच्यात. बाजूच्या काकी गावाला गेल्या होत्या, त्यांनी झाडं आणलेले आहेत आणि ते झाडं लावायचे आम्हाला गॅलरीमध्ये. आणि मग स्वामी माझ्या अगोदरच जाऊन पोचले गॅलरीमध्ये. ए पिलो Swami,
Hello guys, welcome to my vlog.
सगळे झाडं सुकलेत. हे मोठे मोठे होते, ह्याच्या कसे कडीपत्ताचे होते, तुम्ही बघितलंच मी लास्ट व्हिडिओमध्ये. आणि ते झाडा चहाचा पाला आहे तो पण सुकला आहे. सगळे झाडं सुकले, सगळे रिकामे. आणि ते लास्ट कुंडी पडले, त्याला वारं सुटलं होतं त्याने ते पडले तिकडे. आणि ते झाड आहे डाळिंबराचं, त्याला फुलं आहेत बघा रेड रेड ती. आणि हे समोरची सायकल, खूप गॅलरी घाण झाले, पाऊस पडलाय आणि कुंडीतली माती सगळी इकडे आलेली आहे. ही झाडं लावायची मला आता. हे दोन माझे बच्चू काम करायला मला येतात. झाड आहे, कुंडी सरळ केली मी आणि ते लावले मी. गुलाबचं झाड आहे, कोणतं गुलाब झाड आहे माहीत नाही कोणत्या कलरचं. हा मोगरा आहे, हा पण मोगरा आहे. आणि इकडे पण गुलाब झाड लावलं आहे. बघू कोणकोणती झाडं जगतात आता.
तो कोणते पण लोक खराब होतात.
सगळ्या बघा समज सांगतो सगळे लाव खराब होतात म्हणून, असं नाही होणार. त्यातलं एक थोडं थोडे थोडेफार तरी जगणार झाडं. पाऊस लागतो तिकडे गॅलरीमध्ये. या ही मनी प्लांट होती खूप छान, सगळे सुकले वरती पण बघा सगळे सुकून गेले गावी गेल्यानंतर. उन्हामध्ये पाणी घालायला पण कोण नव्हतं, सगळे झाडं सुकलेत. डाळिंबाच्या झाडाला फुलं आहेत पण डाळिंबर कधी लागणार काय माहिती, दरवर्षी येतात फुलं, डाळिंबरच लागले नाहीत अजून. पप्पा आलेले गावावरून, त्यामुळे आज आम्ही सगळे बाहेर गेलेलो. मुलांना पण गार्डनला घेऊन गेलो. त्यानंतर थोडी शॉपिंग करायची होती, शॉपिंग पण झाली. आणि एक काम होतं मिस्टरांचं, ते काम करायचं होतं. सगळेच मग म्हटलं घरी बसून काय करायचं, त्यामुळे आम्ही सगळेच गेलो एकत्र गाडीवरून. एका गाडीवरून सगळे, एका स्कूटीवरून आम्ही सगळे चौघं गेलो. पप्पा म्हणत होते मी रिक्षातून येतो, पण स्कूटीवर जागा होत होता म्हणून आम्ही एवढी मोठी रिस्क घेतली आणि सगळेच गेलो. आणि त्यांना पाऊस थोडा बारीक येत होता, जास्त काय मोठा पाऊस नव्हता. थोडा वेळ थांबलो तिथं आणि परत रिटर्न घरी आलो. आणि त्यांना मी आणलेलं होतं मटण, आणि ते आता मटण मला बनवायचं होतं. आता मी कांदा कट करणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट बनवायची आहे, पण बनवत नाही, टाईम नाही मला. आणि मी डायरेक्ट रेडीमेडच आहे तीच घालणार आहे. घरी येऊन पोचलो घरी येऊन पोचलो आणि पाऊस खूप जोरात आला आहे. आता आम्ही सगळे भिजलो असतो. एक छत्री घेऊन गेलो होतो फक्त बाईकवरून. मी तांबडा पांढरा रस्सा पण बनवते. तांबडा रस्सा तर बनवणार, पांढरा रस्सा नाही बनवत आता, पर्यंत वेळ होईल. आणि पप्पांना पांढरा रस्सा माझ्या आवडत नाही, तांबडा आवडतो. काय आता मी मन मटण बनवण्यासाठी घेतले मटण आहे, हे हे कलेजा आणि चरबी. चरबी जास्त आहे जरा, चरबी मला खूप आवडते खायला. आणि इकडे स्वामी बघा पुढे चढतोय बघा. पिल्ले पडणार ना तू, इकडे या. तू पाण्याचा बाटला घेऊन खेळतोय तो.
धमाकेदार आणि धमाकेदार अशी एंट्री झाली आहे मिस्टरची किचनमध्ये. मला माहिती होतं तो येणारच म्हणून बनवायला मटण. त्यानंतर आमचे छोटे स्वामी महाराज पण येत आहेत. हा बघा आमचा स्वामी काय करतोय, बाटला घेऊन खेळतो. दुपारी काय केलेलं नाही ना, झाकरून पण झालं याचं, दुसरा बाटला मोठा होता त्याचा, आणि हात घातलाय, रडत बसलाय, हात काढायला येत नव्हता म्हणून आता काढ आम्ही काढलं त्याला इझिली असं बाहेर. स्वामी हाय कर, हाय हाय, स्माईल कर, मग कर, स्माईल कर. तो खेळण्याच्या मूडमध्ये झाला, आवाज करू नको. मला वाटलं की मिस्टर आलेत किचनमध्ये म्हणजे ते थोडीफार माझी हेल्प करतील, पण त्यांनी हेल्प काय केली, त्यांनी मटनचे जे पीस मोठे मोठे होते ते छोटे छोटे करून दिले. आणि मला जमत नव्हतं कट करायला म्हणून मला वाटत होतं की ते म्हणजे मटण बनवतील, पण नाही, ते बाहेर गेले, त्यांना जायचं होतं बाहेर पाणी आणण्यासाठी म्हणून, कारण आपला ॲक्वागार्ड खराब झाला आहे आणि त्यांना जायचं होतं बाहेर पाणी आणण्यासाठी म्हणून ते गेले तिकडे. आणि त्यानंतर मी चिकन मटन सॉरी मटण बनवायला घेतलं. मी मटनमध्ये किंवा कोणतेही नॉनव्हेज बनवताना जास्त म मसाला वापरत नाही, स्पायसी करत नाही जास्त, कारण मला ॲसिडिटीचा खूप त्रास होतो आणि रेडीमेड जे गरम मसाले असतात ते पण यूज नाही करत, कारण ते जर खाल्लं तर मला जास्त ॲसिडिटीचा त्रास होतो. त्यामुळे माझे पप्पा असल्यामुळे मला मुलांना घ्यायची किंवा बघायची काहीच गरज नाही, कारण ते त्यांना दोघांना खूप छान सांभाळतात आणि समर्थ आणि स्वामी त्यांच्यासोबत पण खूप छान खेळतात. समर्थ तरी पप्पांचा खूप लाडका आहे, त्यांना कोणी काय बोलायचं नाही, काय करायचं नाही, पप्पांना लगेच आमचा राग येतो. त्यांना त्यांचं सम पप्पांचं खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच प्रेम आहे समर्थवरती, खूप लाड करतात ते समर्थचे. एक वेळ स्वामीचे नाही करणार पण समर्थचे खूप करतात, कारण की स्वामी हा समर्थ त्यांचा पहिला नातू आहे ना, त्यामुळे त्यांच्यावरती खूप त्यांचा जीव आहे. आणि मी आता अद्रक लसूण पेस्ट वापरते आणि जो मी ठेवला ना पिशवीमध्ये मसाला, तो लाल तो लाल तिखट ते आईने दिली माझ्या, आणि खूप छान मसाला आहे तो, कलर खूप छान येतो त्या मसाल्याचा आणि स्मेल पण म्हणजे वास पण छान आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे. मी गेल्या रविवारी बनवलं होतं ना तेव्हा वापरला होता तो मसाला आईने दिलेला आणि खूप छान आहे खरंच, कोल्हापुरी मसाला आहे. आता मी बनवणार आहे मसाला म्हणजे वाटण. मिक्सरचं भांडं कुठे गेलं माझी, मीच ठेवलं रात्री भांडं, मला सापडत नाही आहे. लसूण घालते आणि मी आज भात टोपामध्ये ठेवला आहे, कुकरमध्ये मटण लावलं आहे त्यामुळे टोपामध्ये भात ठेवले. बाबू आला वाटतं. बाबू बाबू तू आलायस? गेला बाहेर, आता आलाय. ओला नारळ नाही आहे आणि आता सांगितलं की ते ओरडतील मला, नाही सांगितलंच मगापासून म्हणून. जाताना विचारलं मला की पाहिजे काय, आणायचं काय, तर मी ते लिंबू आणायला सांगितलं, नारळ आणायचं सांगायचं विसरले. आता मी सुकं खोबरं घालणार आहे याच्यामध्ये.
पण आला समर्थ ओमकार दादाच्या घरी आहे. पप्पाने स्वामी भेटला खालती. पाऊस नाही ना खाली? पाऊस आहे. लिंबू आणलास? झालं. असं करतो, विसरतो सारखं तो. बघ नारळ पण आणायचं आहे, जा घेऊन ये. पण रेडी आहे, भाकरी पण झाल्या. इकडे मटण चालू आहे. मग छान अशी तांबडा रस्सा झाला आहे. मग छान अशी तरी आली जमले तरी मसाला नवीन वापरलाय ना त्यामुळे. इकडे चालले सगळ्यांची मस्ती, बेडची पूर्ण वाट लावून ठेवले. स्वामी जेवला तू? ए स्वामी जेवला तू? काय पाहिजे? स्वामीला भरवलं, स्वामीने बाप्पाला त्याचं मटण भरवलं त्याच्या, कारण मी नव्हती बाहेर, त्यामुळे मटण भरवले. आणि आता आम्ही सगळे जेवायला बसले. स्वामी आम्हाला जेवायला देत नव्हता, त्यामुळे आम्ही स्वामीचा जो किचन सेट आहे, स्वामीचे जे भांडे आहेत, भातुकलीचा खेळ, तो त्याला दिला. तो त्याला दिला ना की तो खेळतो आपाप, सगळं चमच घेऊन भात पितो, काय काय करत राहतो सारखं. एक आमच्याकडे चपाती मागतो, भात घेतो, खात राहतो. जेवण वगैरे आमचं झालं, किचन आता आवरायचं आहे. आणि स्वामी बघा कसा पसारा करून गेला सगळा. सा हे स्वामीचे खेळणे आहेत, मी आता ती पण मला साफ करायचे आहेत. आणि पप्पा त्यांना घेऊन गेले आता खालती वॉकिंगला राऊंड मारायला गेले. आणि मला आता आवरायचं आहे किचन. मशीन लावले कपड्यांचे, आत्ता पाणी आले साडेनऊ वाजता, मशीन कपडे लावायचे आहेत. आणि उद्याच्या टिफिनची तयारी करायची आहे, भाजी साफ करायची आहे, गवारची भाजी साफ करायची आहे. फायनली सगळी कामं माझे आता आवरलेत, आता फक्त भाजी साफ करायची गवार. अजून स्वामी समर्थ आले नाहीत, पप्पा त्यांना घेऊन आले नाही आहेत, खालती खेळत आहेत. तोपर्यंत म्हटलं हे करून घेऊया. आणि स्वामी आला की सगळं घरभर करणार परत. आता सगळं सगळं साफ केले आणि परत येऊन परत कचरा करणार. म्हटलं आवरूया सगळी भाजी वगैरे. दिवस कुठं जातो समजतच नाही कामामध्ये, अजिबात टाईम भेटत नाही. संडे असलं तर अजिबातच भेटत नाही. डेली तरी भेटतो, समजलं स्कूलवरून आणल्यानंतर थोडा वेळ झोपायला तरी भेटतं थोडंफार. संडे असलं काहीच भेटत नाही टाईम. आता येतीलच आमचे शैतान बच्चे. माझी मी जेवल्यानंतर जे आमचे जे भांडी असतात, आम्ही जेवताना स्वामी मस्ती करतो, जेवायला देत नाही आम्हाला. त्याची पण आहेत भांडी, ती त्या ती त्याला दिली खेळायला तर खेळत बसतो, परत ती मला साफ करायला लागतात. खेळतो ते मस्त इम्पॉर्टंट आहे, पण जेवताना मला त्रास देत नाही, खेळतो तो खेळणी घेऊन त्याची.
आता वाजले अकरा. अजून माझी कामं आवरली थोडी, एवढंच आहे. परत स्वामीचं दूध गरम करायचं आहे. गवार सगळ्यांना खूप कोळी आहे, खूप म्हणजे खूप छोटी छोटी आहे. अजून कपडे आहेत चालू मशीनला, ते लावायचे. मला जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा प्लीज. तुम्ही जर लाईक केला तर समजणार मला की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात, तुम्ही पाहता म्हणून. आणि कमेंट्स पण करत जा छान छान अशा. इन्स्टा फॅमिलीचा खूप छान सपोर्ट भेटतोय मला. इन्स्टा फॅमिली खूप इन्स्टा फॅमिलीचे खूप सारे म्हणजे फॉलोअर्स आहेत आणि ते खूप म्हणजे व्हिडिओ पाहतात माझे आणि त्यांचे मेसेज पण येतात मला. इंस्टाग्रामला मी रील शेअर करत नाही सध्या आणि टाईमच भेटत नाही मला, त्यामुळे लवकरच तिकडे पण ॲक्टिव्ह राहू. एक एक एकटे एकटे लवकर होत नाही आहे गवार साफ करायला. मिस्टर पण नाही करणार आता हेल्प माझी, त्यांना त्यांना आवडत नाही भाजी वगैरे साफ करायला आणि ते कधी करतच नाही माझे. एक वेळ ते कुकिंगमध्ये किचनमध्ये हेल्प करतील, पण भाजी वगैरे करायला नाही करणार हेल्प. ते पण आता ते पण खालती गेले त्यांना आणण्यासाठी, ते लवकरच. झोपत नाही काय नाही.
चला बघा.
पप्पी पप्पी माझ्या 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 पप्पी घे, पप्पी घे. इथं इथं तुझी ग टिकली काढलं म्हणजे टिकली काढलं,
मम्मी, पप्पी.
टिकली कुठं टाकलं? दे दे. माझा घे. टिकली काढलं तू मम्माची. चल झोप आता.
हे बघा काय मस्ती चालल्या.
बारा वाजले तरी ह्या दोघांना काही झोप येत नव्हती. मला झोप आली, पप्पा पण झोपले होते. आम्ही एवढेच चौघं बाकी होतो झोपायचं. स्वामी काही केला झोपत नव्हता. माझा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.